मला अतिशय आनंद आहे, सुलवाडे जामफळ सारखा प्रकल्प, गिरीश भाऊंनी सांगितलं पूर्वीच्या काळामध्ये प्रकल्प कसे व्हायचे. एकोणीसशे नव्याण्णवला म्हणजे तत्कालीन युती सरकारनेच खरं म्हणजे या प्रकल्पाला मान्यता दिली आणि सरकार गेलं. चौदा वर्ष चौदा वर्ष या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं. चौदा वर्षात केवळ सव्वीस कोटी रुपये त्यांनी सुलवाडे जामफळला दिले, म्हणजे वर्षाला सव्वा कोटी रुपये फक्त त्यांनी सुलवाडे जामफळला दिले. खरं म्हणजे महागाईचा दर जर बघितला तर या सव्वीस कोटीच्या कितीतरी टक्के पट किमती वाढत गेल्या, पण त्यांना धुळ्याशी काही घेणं देणं नव्हतं, उत्तर महाराष्ट्राशी खानदेशशी काही घेणं देणं नव्हतं, त्यामुळे या ठिकाणी त्याला कुठलीही मान्यता मिळाली नाही. पण मला आनंद वाटतो की ज्यावेळी आपलं सरकार केंद्रात आलं, देशात आलं, राज्यात आलं, महाराष्ट्रात दुष्काळ पडला आणि आम्ही माननीय मोदीजींकडे गेलो. मी मोदीजींना विनंती केली, मोदीजी या महाराष्ट्रातला दुष्काळाच्या छायेतनं बाहेर काढावं लागेल आणि विशेषतः विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा दुष्काळी भाग हा बाहेर काढावा लागेल. पूर्ण देशामध्ये एकमेव महाराष्ट्र असं होतं की ज्याला केवळ राज्याकरता योजना मिळाली, त्या योजनेचं नाव बळीराजा कृषी संजीवनी योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत तीस हजार कोटी रुपये माननीय प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्राला दिले आणि महाराष्ट्राचं चित्र बदललं. आणि त्याचवेळी बाबांनी सांगितलं गोष्ट खरी आहे की त्यावेळी सुलवाडे जामफळचा त्यामध्ये समावेश झाला पाहिजे हा प्रस्ताव घेऊन बाबा आले. आम्ही त्या ठिकाणी नृपेन मिश्राजींकडे बैठक केली, मी स्वतः मोदीजींशी बोललो आणि या प्रकल्पामध्ये खरं म्हणजे बाबा देखील तुम्हाला सांगतील, त्यावेळी हा प्रकल्प कुठल्याच निकषात नव्हता, कुठल्याच मान्यता नव्हत्या, सुप्रमाही नव्हतं, काहीच नव्हतं. पण मोदी है तो मुमकिन है. आम्ही मोदीजींना विनंती केली आणि मोदीजींनी सांगितलं ठीक आहे, टाकून द्या. आणि हा प्रकल्प त्या ठिकाणी सुलवाडे जामफळचा खऱ्या अर्थानं आपल्या त्या बळीराजाच्या योजनेमध्ये गेला आणि त्यातनं काय परिवर्तन झालं हे आज आपण पाहतोय. नुसता गेल्या म्हणून नाही, आज आपण वेगवेगळे याच्या अंतर्गत जे धरणं करतोय, कुठलं काम पंच्याण्णव टक्के, कुठलं ऐंशी टक्के, कुठलं पंच्याहत्तर टक्के, म्हणजे जवळजवळ सगळं काम जे आहे हे पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. तुम्ही विचार करा, त्यांनी चौदा वर्षात सव्वीस कोटी रुपये दिले. आम्ही सात वर्षामध्ये, सातही नाही, इफेक्टिव्हली पाचच वर्षात, कारण मध्यंतरी दोन वर्ष ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं बाबा, राज्य सरकारने फुटकी कवडी देखील त्यावेळेस दिली नाही. दिली जयकुमारजी? फुटकी कवडी देखील दिली नाही. त्यामुळे ते चौदा आणि दोन सोळा वर्षात त्यांचे सव्वीस कोटी आणि आमचे पाच वर्षामध्ये चोवीसशे सात कोटी रुपये आम्ही या प्रकल्पाला दिले. आणि आता उर्वरित अजून त्याला सुप्रमा दिली आणि अजून नवीन आपण पैसे त्याला देतो.